नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाची घडामोडी. मित्रांनो, आज सर्व आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण पाहतोय आजचा तारीख आहे 7 फेब्रुवारी. 7 फेब्रुवारीचे महत्वाचे 20 प्रश्न आपण पाहत आहोत, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कोणत्या व्यक्तीस डोंगरी भाषेतील पाहिजे का डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे मित्रांनो, चमन अरोरा यांना मिळालेला आहे. चमन अरोरा यांना इक होर अश्वत्थामासाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. लक्षात ठेवा, त्यांचं पुस्तक आहे इक होर अश्वत्थामासाठी. लक्षात ठेवा, लघुकथांचा संग्रह असलेल्या या पुस्तकाची निवड एकमताने करण्यात आली. ज्युरी सदस्य डॉक्टर सुषमा राणी, वीणा गुप्ता, जितेंद्र उधमपुरी हे ज्युरीचे सदस्य होते आणि पुरस्कारात ताम्रपट, 1 लाख रुपये रोख बक्षीस दिले जातात. ताम्रपट आणि काय 1 लाख रुपये बक्षीस. हा पुरस्कार 8 मार्च 25 रोजी नवी दिल्लीमध्ये प्रदान केला जाईल. कधी? 8 मार्च 2025 रोजी. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया मित्रांनो. ठीक आहे, भारत जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मोबाईल उत्पादक देश बनला आहे? हाय की नाही? तर ऑब्विसली दुसरा देश बनलाय. कितवा? सेकंड नंबर देश. थोडं डिटेल पाहूया आपण. भारतात 300हून अधिक मोबाईल उत्पादन युनिट्स कार्यरत आहेत. 14 मध्ये फक्त संख्या किती होती? 2 होती. आता किती झाले मित्रांनो? 300 पेक्षा जास्त युनिट्स आहेत. पुढे भारतात विकले जाणारे मोबाईल 99.2% मोबाईल फोन आता स्थानिक पातळीवर बनवले जातात. ठीक आहे, 99.2% लक्षात ठेवा. आर्थिक वर्ष 14 मध्ये उत्पादन मूल्य 18,900 कोटी रुपयावरून आर्थिक 2024 मध्ये 4,22,000 कोटीपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे 18,900 कोटीचं 4,22,000 कोटीपर्यंत पोहोचलंय. पुढे मोबाईल फोन निर्यातीने 1,29,000 कोटीचा टप्पा ओलांडला, जो उद्योगातील एक मोठा बदल आहे. ठीक आहे, हा सुद्धा पण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न घेऊया मित्रांनो. भारतातील कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात निवडणुका, बघा, राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात निवडणुका 5 फेब्रुवारी झाल्या आहेत. कधी? 5 फेब्रुवारी झाले. उद्या निकाल आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर ते नवी दिल्लीमध्ये झाले. थोडं नवी दिल्लीमध्ये आपण पाहूया. मतदान दिनांक 5 FEB 2025 होता आणि मोजणी दिनांक उद्या आहे मित्रांनो, 8 फेब्रुवारी रोजी आहे, लक्षात ठेवा. एकच टप्प्यात निवडणुका, एक सदनी विधिमंडळ विधानसभा, एक सदनीय द्विसदनी नाहीये. जसं महाराष्ट्र द्विसदन तसं एक सदनी कुठे? दिल्लीमध्ये. ठीक आहे, विधानसभा एकूण जागा किती? 70 आणि विधानसभा बहुमत जागा किती? 36. ज्यांना 36 पेक्षा जास्त जागा भेटल्या तो त्या पक्षाचा, त्या राज्या, त्या केंद्रशासित प्रदेशाचा, दिल्लीचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे आणखी काही, लोकसभे जागा 7 आहेत, राज्यसभेचे 3 आहेत. एकूण मतदार किती? 1.55 करोड, लक्षात ठेवा. पहिल्यांदा मतदान करणारे 2,08,000 लोक होती, लक्षात ठेवा. पोलिंग बूथ 13,000 होते. केंद्रशासित प्रदेश दर्जा कधी मिळाला? 1 नोव्हेंबर 56 मध्ये भेटला. राष्ट्रीय राजधानी प्रदेश म्हणून 1 फेब्रुवारी 1992 रोजी दर्जा मिळाला. लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत? विनय कुमार सक्सेना. आणि सध्याचे मुख्यमंत्री कोण आहे? आतिशी मार्लेना.
आणि साक्षरता किती त्यांची? 86.21%. दिल्लीबद्दल सर्व काही पाहिलं. उद्या निकाल लागेल, आपण पूर्णपणे एखादा प्रश्न घेऊया निकालाचा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. सर्वात जास्त बोलणाऱ्या भारतातील भाषेमध्ये मराठी भाषेचा कितवा क्रमांक? म्हणजे आपल्या मराठी भाषेचं पाहायला गेलं की भारतात सर्वात जास्त बोलणारी भाषा, त्यामध्ये भारतात मराठी भाषेचा कितवा क्रमांक लागतो असं विचारलंय, तर मराठी भाषेचा तिसरा क्रमांक लागतो. माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ठीक आहे, ओके. 1 मे महाराष्ट्र दिन, 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, 3 ऑक्टोबर मराठी अभिजात भाषा गौरव दिन, 1 मे महाराष्ट्र स्थापना दिन, म्हणजे 1960 ला महाराष्ट्र सुरू झाला. ठीक आहे. 27 मे कुसुमाग्रज जयंती, विष्णू वामन शिरवाडकर, त्यामुळे 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करतो. 3 ऑक्टोबर रोजी मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला. कधी? 3 ऑक्टोबर रोजी, लक्षात ठेवा. मराठी भाषा मंत्री कोण आहेत? उदय सामंत सध्या. पहिला मराठी भाषा साहित्य अकादमी पुरस्कार 1955 साली लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मिळाला. आलंच तर आपण एक काम करूया, 1958 मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, फर्स्ट भारतरत्न किताब कुणाला मिळाला मित्रांनो? पुरस्कार कुणाला मिळाला? तर धोंडो केशव कर्वे यांना मिळाला. धोंडो केशव कर्वे यांना मिळाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट. जसं साहित्य अकादमी आला तसं भारतरत्न सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आणखी काही पार्ट आहेत. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा, ठीक आहे, पहिला क्रमांक हिंदीचा, दुसरा बंगाली, तिसरा मराठी, चौथा तेलुगू. बघा 3 नंबर क्रमांक, 1 नंबरला कोण आहे? हिंदी आहे, 2 नंबरला बंगाली, 3 नंबरला मराठी, 4 नंबरला तेलुगू आहे मित्रांनो. मराठी भाषा भवन जवाहर बाल भवन परिसर, चर्नी रोड, मुंबई येथे उभारले जात आहे. ठीक आहे, पुढे मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा 3 ऑक्टोबर 24 रोजी मिळाला, लक्षात ठेवा. मराठी सोबत एकूण 5 भाषांना अभिजात दर्जा मिळाला. मराठी, पाली, बंगाली, आसामी, प्राकृत अभिजात भाषा दर्जा मिळाला. ठीक आहे, आता किती भाषा झाल्या? 11 झाले. किती झाले? 11. मराठी सोबत 5 भाषा कुठल्या? मराठी, पाली, बंगाली, आसामी, प्राकृत, आणि आता 11 अभिजात भाषा झाली. थोडासा पॉईंट घेऊया आपण, महत्वाचा आहे तो पण लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला? तर अमेरिका देशाने घेतलेला आहे, लक्षात ठेवा. अमेरिका देशाने बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. ठीक आहे, जेव्हा आपले पीएम झाले, राष्ट्राध्यक्ष झाले, तेव्हापासून काही गोष्टी ते अमेरिका बाहेर पडत चाललेली आहे. ठीक आहे, ठीक आहे. अमेरिकेने यांच्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यामुळे चर्चेत आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. ही एक संयुक्त राष्ट्राची एजन्सी आहे. याचं मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड. स्थापना 7 एप्रिल 1948. ठीक आहे, अध्यक्ष टेड्रोस अधानम, लक्षात ठेवा. सदस्य देश किती? 194. भारत याचा सदस्य देश आहे. ठीक आहे, अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच दिवशी जागतिक आरोग्य संघटनेतून अमेरिकेला बाहेर करण्याचा कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली. लक्षात ठेवा, कधी बाहेर पडलेत? 20 जानेवारी रोजी बाहेर पडलेले आहेत अमेरिका WHO मधून, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन. राज्यघटनेच्या कोणत्या लिपीतील आवृत्तीचे प्रकाशन कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी प्रकाशन केले? ठीक आहे, म्हणजे आपली भारतीय संविधान आहे आता कोणत्या भाषेत झालेलं आहे? तर लक्षात ठेवा, ब्रेल लिपीमध्ये केलेलं आहे. सध्या कुठल्या ब्रेल लिपीमध्ये केल्या, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ब्रेल लिपीमध्ये आपली काय भाषा, भारतीय संविधान पूर्ण ब्रेल लिपीमध्ये निर्माण केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. संविधानाच्या 75 वर्धापन निमित्त हा प्रोग्राम झाला होता. या प्रकल्पात शंकरा I hospital Bengaluru आणि CII young Indians Y Bengaluru यांचे सहकार्य. लक्षात ठेवा, दोन हॉस्पिटल, एक हॉस्पिटल आहे आणि CI young Indians Y Bengaluru यांचे सहकार्य मिळालेलं आहे. ठीक आहे, संविधानबद्दल काही गोष्टी पाहून घ्या. संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधानाने भारतीय संविधान स्वीकारलं आणि स्वीकृत केलं, लक्षात ठेवायची गोष्ट. त्यामुळे आपण 26 नोव्हेंबर हा दिवस आपण काय मानतो मित्रांनो? संविधान दिन मानतो. आणि 26 जानेवारी 1950 ला भारतीय घटना अंमलात आलेली आहे. भारतीय संविधान स्वीकारण्याच्या 75 वर्षाच्या स्मरणार्थ उद्यापासून सुरू होणाऱ्या, म्हणजे ऍक्च्युली त्या 26 जानेवारी रोजी सुरू होणाऱ्या वर्षभरचा उत्सव शासनाने सुरू केला आहे. आणि थीम काय? हमारा संविधान हमारा स्वाभिमान. थीम काय यावेळेस? हमारा संविधान हमारा संविधान हमारा स्वाभिमान, लक्षात ठेवा, थीम आहे त्याचं. आणखी काय पॉईंट्स आहेत बघूया आपण. ठीक आहे, हा constitution25.com website पण शासनाने बनवली होय. आपण हा प्रश्न घेतलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारतीय संविधानाचे संस्कृत आणि मैथिली भाषेतील अनुवाद करण्यात आला 26 नोव्हेंबर 24 रोजी. कधी मित्रांनो? संस्कृत आणि कुठे मित्रांनो? मैथिली भाषा. ठीक आहे, 26 नोव्हेंबर 24 ला झालेला आहे, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि 15 पासून देशात 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. सरकारने जुन्या संसद भवनाचे नाव बदलून संविधान सदन असे ठेवले, सगळ्यांना माहित पाहिजे. आणि 1949 पासून मूळ संविधान इंग्रजीमध्ये संविधान लिहिले गेले होते. म्हणजे मूळ जर पाहायला गेले इंग्रजीत लिहिले होतं, मग त्यानंतर हिंदीमध्ये ट्रान्सलेशन केलं. लक्षात ठेवा, घनश्याम गुप्ता 31 सदस्यीय समितीने इंग्रजी भाषा संविधानाचे रूपांतर हिंदी भाषेत केलेलं आहे. घनश्याम गुप्ता हे छत्तीसगडचे होते, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. 24 जानेवारी 1950 रोजी घनश्याम गुप्ता यांनी संविधानाची अनुवादित हिंदी प्रत डॉक्टर राजेंद्र प्रसाद सुपूर्द केली. कधी केली? 24 जानेवारी 1950. ते पण माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे संविधान सभेने कलम 344 अंतर्गत संविधानाचे हिंदीमध्ये भाषांतर करण्याची तरतूद केलेली आहे. आणि 24 जानेवारी 50 रोजी संविधान सभेच्या सदस्यांनी हिंदी आणि इंग्रजी अशा दोन प्रतीमध्ये भारतीय संविधान स्वाक्षरी केली. म्हणजे लक्षात ठेवा, फक्त इंग्रजी नव्हती, ऍक्च्युली मूळ आपलं संविधान इंग्रजीत बनलं होतं, पण जेव्हा 24 जानेवारी 1950 ला, लक्षात ठेवायची गोष्ट, 24 जानेवारी 1950 ला भारतीय घटना आली अंमलात 26 जानेवारी 1950 ला, पण 24 जानेवारी 1950 ला लक्षात ठेवा शेवटची बैठक झाली, त्याच्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी अशा दोन प्रतीमध्ये भारतीय संविधानावर स्वाक्षरी केली गेली. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा, फक्त हिंदी फक्त इंग्रजी नाही तर हिंदी आणि इंग्रजी दोन्ही लक्षात ठेवा. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन.
लतिका कट्ट यांचे निधन वयाच्या किती वर्षी झाले? तर वयाच्या 76 वर्षी झाले. ते कोण होते पाहूया आपण. भारतीय शिल्पकार आहेत. 20 फेब्रुवारी 48 संयुक्त भारत प्रांतमध्ये त्यांचा जन्म झाला. 76 वर्षी त्यांचं निधन झालं. कट्ट हे भारतातील सर्वात प्रतिभावान शिल्पकारापैकी एक होत्या, लक्षात ठेवा. वाराणसी येथे झालेल्या दशाश्वमेध घाट मकर संक्रांती तिच्या कांस्य निर्मिती कामासाठी तिला बीजिंग आर्ट बिएनाले पुरस्कार मिळाला आहे. पॉइंट खूप महत्वाचा आहे की मकर संक्रांतीच्या कांस्य कामासाठी त्यांना मिळालेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे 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 अनेक वर्षे त्यांनी जामिया मिलिया इस्लामिया बनार आणि बनारस हिंदू विद्यापीठात अध्यापन केलं. 1980 राष्ट्रीय पुरस्कार ललित कला अकादमी नवी दिल्ली, 1973 गुजरात राज्य ललित कला अकादमी अहमदाबाद, 74 अखिल भारतीय ललित कला आणि हस्तकला सोसायटी नवी दिल्ली आणि ललित कला अकादमी कलकत्ता. लक्षात ठेवा, सगळे पॉइंट्स त्यांना मिळालेले, अकादमी पुरस्कार मिळाले, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, पहिल्या जागतिक पिकल बॉल लीगचे विजेते खालीलपैकी कोण आहेत? तर बंगळूर जवान्स आहेत. लक्षात ठेवा, बंगळूर जवानांना पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडे 25-26च्या अर्थसंकल्पात कोणत्या मंत्रालयाला सर्वाधिक अर्थसंकल्पित तरतूद मिळालेली आहे? तर संरक्षण मंत्रालयाला मिळाली आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे 25-26च्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? ठीक आहे, उत्तर आहे PM किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे, माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 11वा, चीन आणि अमेरिकेनंतर भारताकडे जगातील कितव्या क्रमांकाचे सर्वात मोठे मेट्रो नेटवर्क आहे? मेट्रो लक्षात ठेवायची गोष्ट तर तिसऱ्या क्रमांकाचा आहे, थर्ड नंबरला. अमेरिका फर्स्ट नंबरला आहे, चीन फर्स्ट नंबरला आहे, अमेरिका सेकंड नंबर, थर्ड नंबरला कोण आहे? आपला भारत देश. लक्षात ठेवा, थर्ड नंबरला आहे, हे माहिती असणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 19 वर्षाखाली मुलींच्या राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेत प्रथमच कोणते राज्य विजयी ठरले? तर लक्षात ठेवा, आपलं महाराष्ट्र राज्य विजयी ठरलंय. उत्तर प्रदेश उपविजेता आहे मित्रांनो. ठिकाण BN cricket academy Udaipur Rajasthan झालेलं आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे कर्णधार कोण आहेत? आरोही बांबवडे. आणि सामनावीर कोण झाले? प्रांजली पिसे. महाराष्ट्र 138 धावा 20 षटकात केलं होतं, 16 धावांनी महाराष्ट्र विजयी झालाय, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, 87 टाटा स्टील मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा 25 मध्ये विजेता म्हणून आर प्रज्ञानंद झाले असून उपविजेता कोण ठरले आहेत? मित्रांनो खूप पॉईंट महत्वाचा आहे हा की एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेले व्यक्तिमत्व ते हारलेले आहेत, डी गुकेश हारलेले आहेत, लक्षात ठेवा, आणि आर प्रज्ञानंद जिंकलेले आहे. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो, म्हणून घेतला. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पासाठी किती कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे? तर 23,778 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 15वा, महाराष्ट्र केसरी कुस्तीत गैरवर्तणुकीबद्दल शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगार संघाने किती वर्षाची बंदी घातली आहे मित्रांनो? 3 वर्षाची बंदी घातली. किती? 3 वर्षाची बंदी घातलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 16वा, भारतातील पहिल्या पांढऱ्या वाघाचे प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? पांढऱ्या रंगाचे लक्षात ठेवा, तर मध्य प्रदेश. आता मध्य प्रदेश कुठे मित्रांनो? की गोविंदगड रेवा जिल्हा मध्य प्रदेशमध्ये करण्यात आलेलं आहे. गोविंदगड रेवा जिल्हा लक्षात ठेवा. पुढे प्रश्न, देशातील ग्रॅमी जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला कोण बनली? 50 वर्षात लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर पाहायला गेलं बियान्से बनली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या देशाने मिचिबिकी 6 हा उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर जपान देशाने केलेला आहे. पुढचा कालचा प्रश्न होता, the Mahatmas है ना मॅनिफेस्टो या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर राजेश तलवार हे त्याचं उत्तर आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोणता देश अँकोसोर्सियासिस काय अँकोसोर्सियासिस आजारापासून मुक्त होणारा पहिला आफ्रिकन देश बनला आहे? आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर काय असेल कमेंट बॉक्समध्ये. ऑप्शन आहे नायजेरिया, भारत, पाकिस्तान, श्रीलंका. उत्तर तुमच्यासमोर आहे, लॉजिक लावायचं फक्त ते आहे. ठीक आहे, आणि सर्व सर्व प्रश्न आपण महत्त्वाचे घेतले, तो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा. आपण इथे थांबू मित्रांनो, उद्या याच टायमाला याच वेळी मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.